बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा बाळासाहेबांच्या ह्या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र जर अजूनही शिवसेना एक वादळ या आपल्या हक्काच्या माध्यमाला शिवसैनिकांना सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो आत्ता ताबडतोब शिवसेना एक वादळ आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब करा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत शिवसेना एक वादळ या माध्यमाला पोहोचवा आज जवळपास शिवसेना एक वादळ तीन लाख नव्याण्णव हजार शिवसैनिकांचा पल्ला पार करते पुढच्या एक दोन दिवसातच शिवसेना एक वादळ चार लाख शिवसैनिकांचा टप्पा पार करणार आहे अगदी दोन वर्षापूर्वी लावलेलं हे छोटस रोपट आज एक महावटवृक्ष बनू पाहत आहे बाळासाहेबांच्या आशीर्वादाने तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने शिवसेना एक वादळ एक वटवृक्ष बनू पाहत आहे शिवसेनेच्या अनुषंगाने असले विचार शिवसेनेच्या बातम्या माहितीपट महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत वसलेल्या शिवसैनिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आहे अशा पोहोचवण्यासाठी शिवसेना एक वादळ वचनबद्ध आहे कटिबद्ध आहे तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो या माध्यमाला मोठं करा शिवसेना एक वादळला तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब जरूर करा असो आज एक महत्वाचा विषय घेऊन तुम्हा सर्वांच्या समोर आलोय शिवसैनिकां महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये आपण पाहिलं असाल नीलम गोऱ्हेंना टाटा बाय बाय झालेला आहे निलम गोरींना निलम गोरींना घरी जायची वेळ झालेली आहे त्यांचा कालचा कार्यकाळ संपलेला आहे विधानसभेचे अध्यक्ष असतील खालच्या सभागृहाचे असतील विधानप पर... विधानसभेचे उपाध्यक्ष असतील वरच्या सभागृहाचे म्हणजे विधानपरिषदेचे सभापती असतील उपसभापती असतील यांचा रोल का महत्त्वाचा असतो हे सर्व आपण मागच्या मला वाटतं दोन अडीच वर्षाच्या कार्यकाळात आपण पाहिलं असाल नार्वेकरांचा रोल काय होता कशाप्रकारे त्या रोलला त्यांनी न्याय दिलेला आहे आजवर कुठल्याही विधानसभेच्या अध्यक्षाने एवढा न्याय कधी दिला नसेल तेवढा एकट्या नार्वेकरांनी दिला असेल उपसभापती म्हणून वरच्या सभागृहामध्ये नीलम गोरेंनी किती न्याय दिला नरहरी जिरवळांच्या न्यायाचं न्याय काय झालं हे सगळं आपण पाहिलात ते काही मला इथे वेगळं मांडायची गरज नाही पण हे पद का महत्वाचं आहे आणि याच्यासाठी गेल्या दोन तीन दिवसात जे काही राजकारण झालं आहे ते सर्व मला तुम्हा सर्वांच्या समोर घेऊन यायचं आहे सुरुवातीलाच गेल्या दोन दिवसापूर्वी मी एक लाईव्ह केला होता त्या लाईव्हमध्ये मला मी तुम्हाला एक प्रश्न विचारला होता की देशाचे म्हणजे लोकसभेचे जे स्पीकर असतात लोकसभा स्पीकर यांना समजा आपला राजीनामा द्यायचा असेल तर कुणाकडे दिला जातो तर तुमच्या तुम्हाला ज्यावेळेस मी हा प्रश्न विचारला अनेक उत्तरे त्याच्यावर मला आली अनेक उत्तरे आली त्याच्यामध्ये सर्वात जास्त जे उत्तर आलं ते आलं राष्ट्रपती प्रेसिडेंट ऑफ इंडिया त्यानंतर उत्तर आलं डिप्युटी स्पीकर म्हणजे उपस्पीकर जो आपण म्हणतो त्यानंतर जे उत्तर आलं राज्यपाल मला कळलं नाही राज्यपाल म्हणजे काय आपल्याला सुचवायचं होतं नेमकं कारण हा प्रश्न लोकसभेचा होता पण ठीक आहे तेही उत्तर आलं काही जणांनी पंतप्रधान लिहिलेलं आहे काही जणांनी उपराष्ट्रपती लिहिलेलं आहे अगदी थोडकी काही मतं उपराष्ट्रपतींची होती काही जणांनी सर्वोच्च न्यायव्यवस्थेकडे सांगितलेलं आहे अशा प्रकारची उत्तरे आलेली आहेत त्यातलं बरोबर जे उत्तर होतं ते डेप्युटी स्पीकर होतं म्हणजे उप जे असतात त्यांच्याकडे दिलं जातं आणि समजा तिथे उप अस्तित्वात नसतील किंवा उपनचाही राजीनामा असेल किंवा उप आणि सभापती किंवा स्पीकर या दोघांना एकत्र राजीनामा द्यायचा असेल तर तो त्या चेअरपर्सनपैकीच एक कुणाकडे एका कुणाकडे तरी एकाकडे तर द्यावा लागतो इथे राष्ट्रपतींचा राज्यपालांचा पंतप्रधानांचा सर्वोच्च न्यायव्यवस्थांचा कुठेही काहीही संबंध नाही तर हे बरोबर उत्तर आहे ज्यांनी कुणी बरोबर उत्तर दिलंय त्या सर्वांना मी तिथे लिहिलेलं आहे ज्यांचं चुकीचं उत्तर आहे त्या सर्वांनाही मी कमेंट्स केलेले आहेत आज आजच्या व्हिडिओची सुरुवात प्रश्नानेच करतो आणि त्यानंतर आपल्या मूळ विषयाला सुरुवात करतो हे प्रश्न का विचारतो मी कारण ऐकण्याबरोबरच थोडं तरी एक आवांतर ज्ञानामध्ये थोडीशी भर अशा प्रकारचा हा माझा प्रयत्न आहे त्यानिमित्ताने तुम्ही काही गोष्टी शोधाल काही काही गोष्टी सर्च करायचा गुगलवर सर्च करायचा प्रयत्न कराल त्यानिमित्ताने तुम्ही आणखी काही चार गोष्टी वाचाल हा माझा एक छोटेखानी प्रयत्न आहे महाराष्ट्राच्या म्हणजे बघा देशामध्ये अनेक राज्य आहेत अठ्ठावीस जवळपास अठ्ठावीस म्हणजे जी काही राज्य आहेत अठ्ठावीसच्या पुढे अठ्ठावीस राज्यांपैकी किती राज्यांमध्ये विधान परिषदा अस्तित्वात आहेत हा सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला काय उत्तर द्यायचं आहे बघा किती राज्यांमध्ये विधानपरिषदा अस्तित्वात आहेत जशी महाराष्ट्रात आपण विधान परिषद विधानपरिषद करतो का देशाच्या सगळ्याच अठ्ठावीस राज्यांमध्ये विधानपरिषदा अस्तित्वात आहेत हे देखील तुम्हाला लिहायचं आहे पहिलं उत्तर ह्या प्रश्नाचं लिहा त्यानंतर भारतीय राज्यघटनेचं कित्व कलम आहे आणि त्या कलमाप्रमाणे विधान परिषद अस्तित्वात आणण्यासाठी राज्याला काय करावं लागतं अगदी छोटेखाणे उत्तर द्यायचं या दोन प्रश्नांची तुम्हाला आज उत्तर आहेत पाहूयात किती जणं या सर्व प्रश्नांची बरोबर उत्तर देत आहेत शक्यतो इकडे तिकडे न पाहता शक्यतो थेट उत्तर द्यायचा प्रयत्न करा ज्यांना माहिती आहे नाहीतर तुम्ही सर्च करूनही देऊ शकता मी तुम्हाला सर्वांच्या कमेंट्सला उत्तर नक्की देईल तर प्रश्न पुन्हा सांगतो किती राज्यांमध्ये विधान परिषद आहेत तुम्ही त्या राज्यांची नावंही लिहा नंबरही सांगा आणि विधान परिषद अस्तित्वात आणायची असेल तर त्या राज्यांचं घटनेचं कलम काय भारतीय राज्यघटनेचं कलम काय आहे आणि कलमाप्रमाणे काय नियम आहे तो तुम्ही मला सांगा असो आता महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेमध्ये तुम्ही सर्वांनी बावीस पर्यंत रामराजे निंबाळकरांचा तो सभापतीपदाचा कार्यकाळ होता दोन हजार बावीस मध्ये जो काथ्याकूड घडला रामराजे नायकांचं रामराजे निंबाळकरांचं ते सभापतीपद गेलं आणि सभापतीपद गेल्यानंतर उपसभापती म्हणून म्हणजे कार्यवाहू काळजीवाहू तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा कार्यवाहू म्हणू शकतो काळजीवाहू नाही म्हणू शकत आपण इथे नीलम गोरे या सभागृहाच्या उपसभापती म्हणून त्यांनी सगळा वरच्या सभागृहाचा का, का कामकाज हातात घेतलं आता खरं सांगायचं झालं तर मी हे वरच सभागृह म्हणतोय जरी तरी हे नावापुरतं नामधारी वरचं सभागृह असतं हे तुम्हाला पुन्हा सांगतो कारण सगळ्यात जास्त जे अधिकार असतात हे वरच्या सभागृहाला नसतात सगळ्यात जास्त अधिकार असतात ते खालच्या सभागृहालाच असतात जसं राज्यसभा आहे संसदेमध्ये महाराष्ट्रात विधानपरिषद आहे जसं राष्ट्रपती घ्या नामधारी प्रमुख असतात अनेक गोष्टींचे नामधारी प्रमुख अधिकार शून्य पण पंतप्रधान आणि राष्ट्रपती यांच्यामध्ये सगळ्यात मोठं पद कुणाचं म्हटलं तर राष्ट्रपती म्हटलं जातं पण ते नामधारी असतं हे आपल्याला सुद्धा शिकवलं गेलेलं आहे असो तोही माझा आजचा मी काही शिकवणीचा आजचा कुठला क्लास घेत नाही येते पण ज्यावेळेस ज्यावेळेस आज विधान परिषदेमध्ये नीलम गोरे ज्यावेळेस त्यांचं ज्यावेळेस राम शिंदे आज जे नव नव नवनिर्वाचित म्हणू शकतो विधान विधान परिषदेचे अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली त्याचं अनुमोदन मला वाटतं मनीषा कायंदेंनी वगैरे सगळ्यांनी यांनी केलं मनीषा कायंद्यांचे ते कहरच म्हणावी लागेल त्यांनी अनुमोदन करताना श्रीकांत भारतीयांच्या ऐवजी श्रीकांत शिंदेंचंच नाव घेतलं किती पोटामध्ये ही नावं म्हणजे मळमळ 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 कशी श्रीकांत शिंदेंचं नाव सभागृहाचे सदस्य आता हे सभागृहाचे विधानपरिषद सदस्य आहेत का असो चूक होऊ शकते जे काही असेल ते पण ज्यावेळेस या राम शिंदेंची निवड झाली त्यावेळेस अनेक गोष्टी इथे तुम्हाला दिसल्या असतील अगदी दोन दिवसांपूर्वीच दोन कसलं मला वाटतं कालच्याच दिवशी नीलम गोऱ्हेंनी सभागृहातल्या सदस्यांचा आकडा म्हणजे विधान परिषदेमध्ये एकूण अठ्याहत्तर सदस्य हेही तुम्हाला माहिती so असेल किंवा नसेल माहिती तर मी सांगतो विधान परिषदेमध्ये एकूण अठ्ठ्याहत्तर सदस्य असतात महाराष्ट्राच्या विधानसभेत अठ्ठ्याहत्तर सदस्य कसे असतात तर तीस सदस्य हे आमदारांच्या आमदारांमध्ये निवडून येत असतात तीस सदस्य त्यानंतर जवळपास बावीस सदस्य हे स्थानिक महानगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमधून निवडून येत असतात बावीस बारा राज्यपाल निवडून देत असतात सात शिक्षक पदवीधर असतात आणि सात सदस्य हे पदवीधर मतदारसंघातले असतात अशा प्रकारे हा अठ्यात्तरचा आकडा आहे यातले बारा राज्यपाल निर्वाचित जे सदस्य आहेत ते महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात राज्यपालांनी काही निवडूनच दिले नाहीत म्हणजे यादी देऊनही त्यांनी त्याला मंजुरी दिलेली नव्हती आणि ते आता लगेच मंजूर झालेले आहेत म्हणून आपण म्हणत असतो ना ही सगळे राज्यपाल असतील हे विधान अध्यक्ष वगैरे ही नावाला आपली ट्रायब्युनल म्हणून काम करतात लवाद म्हणून काम करतात पण शेवटी हे असतात पक्षाचेच चाकर भले पक्षाचा राजीनामा देतात पण पक्षाचेच चाकर असतात हे काही वेगळं सांगायची गरज नाही आता एकूण अठ्ठ्याहत्तर पैकी महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये सध्याचं पक्षीय बलाबल काय आहे ते देखील लक्षात घ्या का विधानपरिषदेमध्ये या निलम गोऱ्हेंना अजून एक आस होती की मला विधान परिषदेचं ते सभापतीपद मिळू शकतं अशा प्रकारची एक आस होती कारण याचसाठी केला होता हा सारा अट्टाहास याचसाठी कारण मला खरं तर निलम गोरेंचा तुम्हाला आता सुस्त आहे म्हणून सांगतो त्यांचा इतिहास तुम्हाला माहिती असायला हवा भारी बहुजन महासंघ बाळासाहेब आंबेडकरांचा भारी बहुजन महासंघ त्यानंतर मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस त्यानंतर शिंदेगट नाही त्यानंतर शिवसेना शिंदेगट अशा प्रकारचा ह्यांचा हा प्रवास राहिलेला आहे कुठेही त्यांना तो मान मराता मिळाला नाही जो उद्धवसाहेबांच्या शिवसेनेमध्ये मिळाला होता पण ठीक आहे शेवटी असतात त्या महत्वाकांक्षा असतात वैयक्तिक महत्त्वाकांक्षा चांगलं ताव म्हणजे तोंडी येत होतं पण ठीक आहे मी ते शब्द वापरत नाही आता असो जे काही असेल ते तर सध्याचं महाराष्ट्राच्या विधान परिषदेतलं पक्षीय बलाबल काय सांगतं एकोणीस सदस्य हे भारतीय जनता पक्षाकडे सर्वाधिक एकोणीस सदस्य भारतीय जनता पक्षाकडे आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे सात सदस्य आहेत अजित पवारांच्या गटाकडे सहा सदस्य आणि तीन इतर सदस्य आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडे सात सदस्य आहेत काँग्रेसकडे सात सदस्य आहेत आणि शरद पवार साहेबांचे राष्ट्रवादीकडे तीन सदस्य आहेत अशा प्रकारे आपलं विरोधकांचं सतराचं संख्याबळ आहे याच्याच आधारावर आणि शिवसेनेचं संख्याबळ जवळपास तेराच्या आसपास होतं पण जवळपास पाच ते सहा सदस्य यांनी हळूहळू हळूहळू टोळी जोडले जोडली गेल्यामुळे आपलं हे संख्याबळ खाली उतरलं होतं यामध्ये आमशा पाडवी असतील मनीषा कायंदे असतील स्वतः नीलम गोरे असतील असे एक एक सदस्य हे निघत गेले पण आजही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे सात सदस्य आहेत आता या सातमध्ये नेमका काय घोळ घातला होता या नीलम गोरेंनी हे तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो आणि हा घोळ का घातला हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे कारण लक्षात घ्या भारतीय जनता पक्षाकडे एकोणीस सदस्य आहेत त्याचाच परिणाम आज राम शिंदेंनी आपलं सभापतीपद घोषित केलं किंवा राम शिंदेनं सभापतीपदी त्यांनी आणलेलं आहे जे सभापतीपद गेल्या दोन अडीच वर्षापासून रिक्त होतं त्या पदी आता राम शिंदे आले याचा अर्थ वरच्या सभागृहामध्ये म्हणजे विधान परिषदेमध्ये आता नीलम गोरेंचं काम संपलेलं आहे त्याच्यामुळेच मी मगाशी म्हणाल टाटा बाय बाय हा त्यासाठीच झालेला आहे नीलम गोरेंचं काम संपलं आता जे काही आहे सभापती म्हणून राम शिंदे काम सांभाळतील राम शिंदे येईपर्यंत त्या खुर्चीवर कोणीतरी बसावं म्हणून एखादा उपसभापती आणलं जाईल त्याही जागी निलम गोरे असतील नसतील हे मी तुम्हाला आज सांगू शकत नाही पण उपसभापती हा नामधारी प्रमुख असतो याला कुठलाही अधिकार नसतो मधल्या काळामध्ये याला अधिकार का आले होते कारण सभापती नव्हता त्यामुळे कार्यवाहू म्हणून यांची नेमणूक तिथे झाली होती जशी आधी वसंत डावकर यांची मला वाटतं या अगोदर कार्यवाहू म्हणून मला वाटतं वसंत डावखरे हे एकमेव असावेत त्या व्यतिरिक्त कोणीही नव्हते नाहीतर नेहमी सभापती किंवा उपसभापती असायचे आता शिंदे गटाकडे सहा आहेत आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे सात आहेत इथे आहे खरी गोची आणि काय ह्यांनी घोळ घालायचा प्रयत्न केला तो इथे आहे आता उपसभापती जर करायचं झालं तर सदस्य संख्येवरनं हे उपसभापती हे पद मिळणार सदस्य संख्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांकडे सात आहे आणि यांच्याकडे सहा आहे म्हणजे नंबर गेमप्रमाणे हे अजित पवारांकडे जायला हवं आता अजित पवारांकडे जाणार म्हणजे नीलम गोऱ्हेंचं कामकाज तिथेही संपलं तिथूनही टाटा बाय बाय मग ह्या निलम गोऱ्हेंनी का काल काय केलं माहिती आहे का कसा हा डोक कसं हे डोकं लावायचं काल त्यांनी सभागृहामध्ये ज्यावेळेस ती कशी वाचली पहा आकडेवारी वाचताना त्यांनी बी जे पीचे एकोणीस सांगितले राष्ट्रवादीचे सात सांगितले शिवसेनेचे जे सात सदस्य आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ते सांगताना त्यांनी तीनच सांगितले आणि चार जे सदस्य आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे चार सदस्य त्यांनी शिंदे गटाच्या सहामध्ये मध्ये करून टाकले म्हणजे सहा अधिक चार असे दहा सदस्य सांगितले त्यांनी याचा अर्थ तुम्हाला कळतो म्हणजे शिंदे टोळीकडचे सहा आणि ते चार असे दहा याचं कारण त्यांनी काय सांगितलं कारण ते धनुष्यावर निवडून आले होते त्यावेळी दोन हजार बावीस पूर्वीचे धनुष्यावर निवडून आले असल्यामुळे त्यांचं काउंटिंग इथे होणार याच्यावरून काल अनिल परब साहेबांनी जे काही घ्यायचंय विधान परिषदेमध्ये ते घेतलेलं आहे म्हणजे ह्या सगळ्या मुद्द्याचा जो काही समाचार घ्यायचा आहे तो घेतलेला आहे याच्यावरून पुढे काय सिद्ध होतं बघा म्हणजे किती ती धडपड त्या उपसभापती पदासाठी यानं त्या प्रकारे एन सी पीच्या सात आकड्याच्या पुढे जायचं यासाठी दहाचा आकडा कसा करून दाखवायचा तो असा करून दाखवायचा प्रयत्न झाला दा। याच्यामध्ये तुम्हाला सांगतो त्यांनी काय काय गोष्टींना फाटा मारला तो तुमच्या सर्वांसमोर येणं अतिशय गरजेचं आहे चार आमदार जे शिवसेनेचे विधान परिषद इकडे दाखवण्याचं कारण मी तुम्हाला सांगितलं धनुष्याच्यावर पण पण या सर्वामध्ये त्यांनी स्वतःच निर्णय देऊन टाकला कदाचित कारण कोर्टाने ज्यावेळेस त्यांना बाळासाहेबांची शिवसेना नाव दिलं होतं आपल्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे हो नाव दिलं होतं त्यावेळेस मला वाटतं कसब्याची आणि अंधेरी पूर्वेची पोटनिवडणूक होणार होती या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आपल्याला बाळासाहेबांची शिवसेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही हो नावं कोर्टाकडनं दिली गेली होती चिन्ह वेगवेगळी तिकडे ढाल तलवार होतं इकडे मशालीचं चिन्ह होतं त्यानंतर ज्यावेळेस या निवडणुका झाल्या त्यानंतर ज्यावेळेस एसीआयचा निर्णय लागला कोर्टाने एसीआयला परवानगी दिली एसीआयने आपले आपले काय ते लावायचे ते लावून टाकले त्यानंतर कोर्टाने काय सांगितलं ह्या दोघही शेवटी हा निर्णय गेला होता नार्वेकराकडे पण कोर्टाने त्यावेळेस काय सांगितलं होतं या दोनही गटांना त्यांनी कोर्टाने नाकारलं नव्हतं कोर्टाने ह्यांना ह्यांचं वेगळ्या पद्धतीने चालू दिलं ह्यांचं ह्यांचं वेगळ्या पद्धतीने चालू दिलं म्हणजे शिवसेनेचं पण इकडे असलेले सदस्य आणि तिकडे असलेले सदस्य ह्या दोघांनाही विधानसभेच्या अध्यक्षाने कुठेही डिस्क्लिफाय केलं नव्हतं लक्षात घ्या तुम्ही मी काय सांगतोय जर विधानसभेच्या अध्यक्षाने डिस्क्लिफाय केलं कोर्टा नाही कोर्टामध्ये अजूनही निर्णय पेंडिंग आहे आणि कोर्टाने जर तुम्ही एखादा व्हीप बजावणार असाल बघा बर का तुम्हाला आजही आठवायला हवं ज्यावेळेस कोर्टाने यांना विचारलं होतं तुम्ही एखादा व्हीप बजावाल आणि यांना जर तुम्ही डिस्क्लिफाय कराल शिवसेनेच्या सोळा आमदारांना तर मात्र म्हणजे सोळा म्हणजे शिवसेनेत उरलेले आता पंधरा होते त्यानंतर कारण वायकर तिकडे गेले होते त्या पंधराना जर डिस्क्लिफाय कराल तर ते, ना करा। ते चालणार नाही कारण यांना कोर्टाने एक मान्यता दिली होती जोपर्यंत अंतिम निर्णय लागत नाही तोपर्यंत म्हणजे कोर्टाने एक इंटेरियम संरक्षण दिलं असं तुम्ही म्हणा या सगळ्या आमदारांना या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे फ्रॅक्शनमध्ये ज्या गटामध्ये जे जे आहेत त्या सर्वांना संरक्षण मिळालं आणि ह्यांचा स्वतःचा व्हीप यांना निवडायचा अधिकार मिळाला स्वतःचे व्हीप त्यांची सुनील प्रभू वगैरे तुम्हाला सर्वांचो इतिहास चांगला माहिती आहे मग हे सगळं माहित असताना कोटाचं संरक्षण असताना तुम्ही इथे वेगळा व्हीप द्यायचं किंवा तुमच्या सर्वांचा हा डिसिजन झालेला आहे दहा दहा आमदार करायचे समजा तुम्ही एखादा व्हीप तिथे ठरवलात तर तो, तो व्हीप ह्या चार आमदारांना लागू होतो याचं जरा तरी इथे भान आहे का म्हणजे तुम्ही नेमकं काय साधायचा प्रयत्न करताय बर तुम्ही ज्यावेळेस इथे सभागृहामध्ये एखादी गोष्ट बोलता ती पटलावर येत असते आणि पटलावर आलेली गोष्ट कामकाजाचा भाग असते ते चुकीचा एखादा रेकॉर्डवर जायला नको तुम्हाला सांगायला मला मला सांगावं लागेल ते चार आमदार कोण कोणाकोणाची नावं आहेत माहिती आहे त्याच्यामध्ये ज्यांचं नाव ह्यांनी शिंदे गटामध्ये वाढवलं त्यामध्ये सचिन अहिर आहेत त्यामध्ये सुनील शिंदे आहेत त्यामध्ये अंबादासजी दानवे आहेत आणि त्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख हे देखील आहेत या चौघांची नावं शिंदे गटाच्या यादीमध्ये आणि शिंदे गटाचे स्वतःचे आपले सहा कृपाल तुमाणे हेमंत पाटील मनीषा कायंदे भावना गवळी किशोर धराडे आणि निलम गोरे हे सहा अधिक हे चार असे दहा आणि शिवसेनेचे मशालीचे फक्त तीनच सांगितले ते आहेत अनिल परब मिलिंद नार्वेकर आणि जगन्नाथ अभ्यंकर जे शिक्षक पदवीधर मतदारसंघातनं आहेत शिक्षक मतदारसंघातनं म्हणजे हा जो खेळ ह्यांनी करायचा प्रयत्न केला जेणेकरून भविष्यामध्ये एखादा व्हीप निघेल पक्षात समजा आता बिल वगैरे आली एखादी समजा वन नेशन वन इलेक्शन जवळपास चौदा राज्यांमधून पारित झाला पाहिजे अठ्ठावीस राज्यांपैकी हा देखील लोकसभेचा नियम आहे मग विधानपर विधानसभेत विधान परिषद समजा तो पारित व्हायचा असेल तर ह्यासाठी वोटिंग लागतं त्यासाठी व्हीप बजावावे लागतात व्हीपसाठी म्हणजे ह्या चार आमदारांना कंपल्सरी शिंदेगडाचा व्हीप लागू होणार हे असं होऊ शकत नाही अनिल परब साहेबांनी अतिशय मुद्दे मांडलं आणि तिथे सांगून टाकलं की हे तुमचे फालतूचे जे आहेत ना फालतूचे ॲनालिसिस करून काढलेले हे सगळे नियम हे सगळे तिथे कामकाजातून काढून टाका शिवसेनेला कोर्टाकडनं संरक्षण आहे आणि कोर्टाने द्यावा निर्णय द्यावा कोर्टाकडून जा होऊन जाऊ द्या जा तो निर्णय जो तारीख पे तारीख तारीख पे तारीख चालू आहे असो तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत शिवसैनिकांना तुम्हाला सर्वांसमोर ठेवायच्या होत्या जो ह्यांचा केविलवाणा एक प्रयत्न झाला होता पण हा केविलवाना प्रयत्न तिथे असफल ठरलेला आहे जाता जाता निलम गोरेंनी एक वाक्य तिथे सांगितलं हे असली वाक्य त्यांच्या तोंडी सोबत शोभत नाही पण तरी देखील सांगतो याचा अर्थ तुम्ही लावा काय लावायचा आहे दुनिया जिसे कहते है जादू का खिलोना है हे मिल जाय तो मिट्टी हे खो जाय तो खिलोना है काय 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 गम हो या खुशी दोनों कुछ देर के साथी है फिर रस्ता हिरस्ता है, हसना है ना रोना है हसना है ना रोना है हे जाता जाता हे जे काही सुचायला लागले ना पण हे बोलताना सुद्धा चार वेळा चुका केल्या होत्या बरं के का त्यांनी असो तोही माझा भाग नाही त्यांनी अनेक चुका केलेल्या आहेत पण एकंदरीत नील गोर यांनी शेवटी शेवटी आपल्या कारकिर्दीला जो डाग लावून घेतला शेवटच्या एक दीड वर्षामध्ये तो डाग आयुष्यभर पुसला जाणार नाही आम्ही मानत होतो त्यांना खरंच सांगतो तुम्हाला आम्ही मानत होतो त्यांना शिवसेनेच्या वाघीण म्हणून असं प्रकारे आपण त्यांना मानत होतो पण त्या वाघिणींच्या जाऊ द्या त्याही शब्दांमध्ये मी जात नाही सध्याच्या घडीला शिवसेनेमध्ये सध्याच्या घडीला शिवसेनेमध्ये मला वाघिणींमध्ये जर सगळ्यात अग्रेसर जर कोणी दिसत असेल ना तर त्या आमच्या पेडणेकरताई किशोरीताई पेडणेकर खरंच हे अस हे असले शिवसैनिक बाळासाहेबांनी घडवले म्हणजे परिस्थितीला किती त्यांच्यावर संकटे वगैरे आली त्या सगळ्या संकटांवर मात करून अनेक आरोप झाले त्या सगळं कुठलाही आरोप कवडीचा आरोप सिद्ध करता आला नाही याच्यामध्ये घोटाळा खिचडीमध्ये घोटाळा बॅगांमध्ये एका कवडीचा आरोप सिद्ध फक्त काय हातामध्ये संस्था आहेत पदं आहेत त्याचा वापर करायचा एखाद्या झुकवायचं एखाद्या महिलेच्या मागे किती लागायचं ह्याचं एक उत्तम नमुने आपण महाराष्ट्रात पाहिले मुंबईच्या महापौराच्या मागे इतकं लागण्याचा प्रयत्न झाला पण मुंबईचा महापौर काही झुकला नाही हो याला म्हणतात बाळासाहेबांची शिकवण आणि शिवसेनेचे विचार असो तुर्तास मी तुम्हाला सर्वांची रजा घेतोय अनिल परब साहेबांनी ज्याप्रकारे हा विषय तिथे मांडला एक अभ्यासू आमदार कसा असावा ही अशी रत्न आहेत शिवसेनेची ही रत्न आहेत आणि ही रत्न शिवसेनेला भविष्यामध्ये या सगळ्यातून बाहेर काढणार इथूनही आणि इथून काढणारे आम्ही आहोत असो तुम्हाला सर्वांची रजा घेतो सप्रेम जय महाराष्ट्र काळजी घ्या